नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshanमध्ये तुमचे स्वागत आहे. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता दहावीचा इतिहास व राज्यशास्त्र या विषयातील राज्यशास्त्र हा जो भाग आहे यामधील जो दुसरा धडा आहे निवडणूक प्रक्रिया या धड्याचा संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तर याच्यापूर्वी पहिला जो धडा होता संविधानाची वाटचाल या धड्याचा स्वाध्याय ऑलरेडी आपल्या या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. दहावी इतिहास स्वाध्याय ही प्लेलिस्ट बनवली आहे, या प्लेलिस्टमध्ये तुम्ही ते सर्व स्वाध्याय बघू शकता. त्याचबरोबर इतिहासाच्या सुद्धा सगळ्या पाठांचे स्वाध्याय अपलोड केलेले आहेत. तर विद्यार्थ्यांनो, हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ तुम्ही नक्की एंडपर्यंत बघा, कारण यामध्ये सगळे जे प्रश्न घेतलेले आहेत हे सगळे प्रश्न कव्हर केलेले आहेत. तसेच त्याची उत्तरं अगदी व्यवस्थित बोर्डच्या परीक्षेसाठी जशी सुटेबल आहेत तशीच दिलेली आहेत. त्याचबरोबर तुमच्या लक्षात राहतील या प्रकारे सुद्धा दिलेली आहेत. तर चला आपण यातला पहिला प्रश्न बघूयात. दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. तर हा आहे आपला प्रश्न पहिला. प्रश्न पहिला, निवडणूक आयुक्ताची नेमणूक करतात. त्यासाठी पर्याय दिलेले आहेत राष्ट्रपती, पंतप्रधान, लोकसभा अध्यक्ष आणि ड पर्याय आहे उपराष्ट्रपती. तर विद्यार्थ्यांनो उत्तर बघा, निवडणूक आयुक्ताची नेमणूक राष्ट्रपती करतात, म्हणजे पर्याय अ हा बरोबर आहे. तर इथे मी जो पर्याय आहे त्याला इथे हायलाइट केलेला आहे. पुढे त्यातील दुसरा, स्वतंत्र भारतातील पहिले मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून यांची नेमणूक झाली. पर्याय दिलेले आहेत डॉक्टर राजेंद्र प्रसाद, ब आहे टी एन शोषण, क पर्याय आहे सुकुमार सेन आणि ड पर्याय आहे नीला सत्यनारायण. तर याचं उत्तर, स्वतंत्र भारतातील पहिले मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून सुकुमार सेन, इथे मी ते हायलाइट करते, सुकुमार सेन यांची निवड नेमणूक झाली. तिसरा, मतदारसंघ निर्माण करण्याचे काम निवडणूक आयोगाची समिती करते. त्याच्यामध्ये पर्याय अ निवड, ब परिसीमन, क मतदान आणि ड वेळापत्रक. उत्तर, मतदारसंघ निर्माण करण्याचे काम निवडणूक आयोगाची परिसीमन समिती करते.
दुसरा प्रश्न, पुढील विधाने चूक की बरोबर ते सकारण स्पष्ट करा. तर विद्यार्थ्यांनो, यातले हा जे प्रश्न आहेत हे दोन मार्कसाठी विचारले जातात. यातलं ते विधान बरोबर आहे का नाही हे ओळखण्यासाठी एक मार्क आणि त्याचं जे कारण आहे त्याच्यासाठी एक मार्क असतं. तर यातला बघा पहिला प्रश्न, निवडणूक आयोग निवडणुकीदरम्यान आचारसंहिता लागू करतो. तर ओळखा बघू विद्यार्थ्यांनो, हे जे विधान कसं आहे, तर याचं उत्तर असणार आहे हे विधान बरोबरच आहे. आता त्याचे कारण विचारलं आहे. तर पहिला मुद्दा, त्यामुळे निवडणुका खुल्या वातावरणात व निष्पक्ष निपक्ष पद्धतीने घेता येतात. त्यानंतर दुसरा, निवडणुकीच्या काळात गैरप्रकारांना आळा घालता येतो, कोणत्याही प्रकारचा त्यामुळे गैरप्रकार होत नाही. आणि तिसरा, धाकटपटशा, दहशत यांपासून सामान्य मतदाराला दिलासा मिळून तो मुक्तपणे मतदान करू शकतो. म्हणून निवडणूक आयोग निवडणुकीदरम्यान आचारसंहिता लागू करतो. दुसरा प्रश्न, विशिष्ट प्रसंगी निवडणूक आयोग एखाद्या मतदारसंघात पुन्हा निवडणुका घेतात. उत्तर आहे हे विधान बरोबर आहे. कारण मुद्दा पहिला, काही वेळा विधानसभेचा किंवा लोकसभेचा एखादा सदस्य आपल्या प्रतिनिधित्वाचा राजीनामा देतो किंवा दुसरा मुद्दा, एखाद्या प्रतिनिधीचे अकस्मात निधन होते. आणि तिसरा मुद्दा, निर्वाचित सदस्यांनी पक्षांतर केले तर पक्षांतर बंदी कायद्याप्रमाणे त्याचे सदस्यत्व रद्द होते. अशा वेळी त्या मतदारसंघाची कामे कोण करणार हा प्रश्न निर्माण होतो. म्हणून निवडणूक आयोग त्या जागेसाठी पोटनिवडणूक घेतो. एखाद्या घटक राज्यात केव्हा व किती टप्प्यात निवडणुका घ्यायच्या हे राज्य सरकार ठरवते. तर या ठिकाणी बघा विद्यार्थ्यांनो, हे जे विधान आहे हे चुकीचं आहे, कारण या ठिकाणी त्यांनी शब्द राज्य सरकार हा दिला आहे. तर बघू त्याचं काय कारण. पहिला म्हणजे निवडणुकीचे संपूर्ण संचालन करण्याची जबाबदारी ही निवडणूक आयोगाचीच असते.
दुसरं, राज्य सरकारवर ही जर जबाबदारी टाकली तर सरकार पक्षपाती धोरण अवलंबेल. म्हणूनच संविधानाने ही जबाबदारी पार पाडण्यासाठी स्वतंत्र निवडणूक आयोगाची स्थापना केलेली आहे. त्यामुळे एखाद्या घटक राज्यात केव्हा व किती टप्प्यात निवडणुका घ्यायच्या हे फक्त निवडणूक आयोगच ठरवते. तर चला विद्यार्थ्यांनो, प्रश्न दुसरा आपला संपलेला आहे. आता प्रश्न तिसरा आहे, संकल्पना स्पष्ट करा. त्यातला पहिला, मतदारसंघाची पुनर्रचना. तर बघू याचं उत्तर आपल्याला कशा प्रकारे द्यायचं आहे. उत्तर, मुद्दा पहिला, विधानसभा आणि लोकसभा यांच्या निवडणुकांसाठी मतदारसंघ निर्माण करण्याचे काम निवडणूक आयोगाचे असते. दुसरा, निवडणूक आयोगाची आयोगाने सुरुवातीच्या काळात हे मतदारसंघ निश्चित केले, परंतु काळाच्या ओघात उद्योग व्यवसायांच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणात स्थलांतर झाले आहे. तिसरा मुद्दा, खेड्यातून शहरांकडे हे स्थलांतर झाल्याने एखाद्या मतदारसंघातील मतदारांची संख्या घटते, तर अन्य काही ठिकाणी ती प्रचंड वाढते. यामुळे मतदारसंघ संतुलित राहत नाही, म्हणून मतदारसंघाची पुनर्रचना करावी लागते. चौथा मुद्दा, हे मतदारसंघ निर्माण करण्याचे वा त्याची पुनर्रचना करण्याचे काम निवडणूक आयोगाची परिसीमन समिती करते. यातीलच आता दुसरा आहे, ते आहे मध्यावधी निवडणुका. चला याचं उत्तर बघू. पहिला मुद्दा, विशिष्ट परिस्थितीत निश्चित कालावधीच्या म्हणजे जो पाच वर्ष कालावधी दिलेला आहे तो आधीच लोकसभेच्या किंवा विधानसभेच्या निवडणुका घ्याव्या लागतात. अशा निवडणुकींना मध्यावधी निवडणुका असे म्हणतात. तर मध्यावधी निवडणुका म्हणजे काय याची आपण सगळ्यात पहिल्यांदा इथे ही व्याख्या दिली. दुसरा मुद्दा, बहुमताने अधिकारावर आलेले सरकार मुदतीआधीच पक्षफुटीमुळे अल्पमतात येऊ शकते.
तिसरा मुद्दा, काही वेळा एका पक्षाला बहुमत मिळाले नसल्यास दोन किंवा अनेक पक्षांची आघाडी करून सरकार स्थापन केले जाते. परंतु मुदतीआधीच आघाडीत फूट पडून सरकार अल्पमतात येते. आणि चौथा मुद्दा, अल्पमतात आलेल्या सरकारला राजीनामा द्यावा लागतो. अशा वेळी पर्यायी सरकार स्थापन करण्याची शक्यता नसल्यास लोकसभा व विधानसभा मुदतपूर्व बरखास्त करावी लागते. अशा परिस्थितीत निवडणूक आयोगाला मध्यावधी निवडणुका घ्याव्या लागतात. तर हे आपलं या प्रश्नाचं उत्तर. मध्यावधी निवडणुका म्हणजे काय आणि त्या घेण्यापाठीमागचं काय कारण आहे किंवा त्या कधी घेतल्या जातात हे सगळं आपण याच्यामध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. चला पुढचा प्रश्न बघणार आहोत, चौथा, पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. तर हा प्रश्न खूप सोपा आहे विद्यार्थ्यांनो. बघा, पहिल्यांदा आपल्याला हे अशा प्रकारचं संकल्पना चित्र दिलेलं आहे. विचारलेलं आहे की त्याच्यामधली निवडणूक प्रक्रिया, मग त्याच्यामध्ये निवडणूक आयोगाची काय भूमिका असते, तसेच मतदाराची काय भूमिका असते, त्यानंतर राजकीय पक्ष किंवा जे उमेदवार उभे राहिलेले आहेत त्यांची काय भूमिका असते, हे या आपल्याला चित्रामध्ये पूर्ण भरायचं आहे. तर चला याचं उत्तर बघा. पहिला, निवडणूक आयोगाची भूमिका काय असते हे आपण बघू. तर निवडणूक आयोगाची भूमिका एकतर मतदारसंघ आणि मतदार याद्यांची निश्चिती करणे, तसेच जे निवडणुकी झाले आहेत त्यांचे निकाल जाहीर करणे व त्या संबंधीच्या वादाचे निराकरण करणे, ही भूमिका आहे निवडणूक आयोगाची. आता मतदाराची भूमिका काय बघा. पहिला म्हणजे मतदान करून योग्य उमेदवाराची निवड करणे ही महत्त्वाची भूमिका. त्यानंतर आचारसंहिताचे पालन करून आपले मत निश्चित करणे ही दुसरी मतदाराची भूमिका. आता जे राजकीय पक्ष आहेत किंवा जे उमेदवार आहेत त्यांची भूमिका काय असते बघा. निकोप पद्धतीने निवडणूक लढवून बहुमताने सत्ता स्थापित करणे आणि निवडणुकीचा प्रचार करणे, निवडणूक समितीला वेळेत अर्ज सादर करणे ही भूमिका आहे ते राजकीय पक्षांची किंवा त्यामध्ये जे उमेदवार आहेत त्यांची. तर अशा प्रकारे आपण हे चित्र पूर्ण केलं आहे.
तर विद्यार्थ्यांनो, आता पुढचा आणि शेवटचा प्रश्न आलेला आहे, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे द्या. तर यामधले हे जे प्रश्न आहेत खूप महत्त्वाचे प्रश्न चार मार्क्सला परीक्षेमध्ये विचारले जातात. तर चला, यातला पहिला आहे निवडणूक आयोगाची कार्य स्पष्ट करा. तर हा प्रश्न मी या ठिकाणी व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट असं मार्क करते, कारण याच्या आधीच्या परीक्षेला बऱ्याच वेळेला हा प्रश्न विचारला गेलेला आहे. चार मार्क्ससाठी कधी दो कधी कधी दोन मार्क्सला सुद्धा हा प्रश्न विचारला जातो. ठीक आहे, तर चला आपण याचं आता उत्तर बघू. निवडणूक आयोग पुढील कार्य करतो. बघा, याचं पहिला मुद्दा, मतदार याद्या तयार करण्याचे व त्या अद्ययावत करण्याचे काम करणे. अद्ययावत म्हणजे काय, तर पुन्हा त्या व्यवस्थित आहेत का हे चेक करणे. दुसरा, निवडणुकांचे वेळापत्रक आणि निवडणुकीची प्रक्रिया यांचे नियोजन करणे. कधी निवडणुका घ्यायच्या किंवा त्या त्याची जी प्रक्रिया असणार आहे ती कशी असणार याचं नियोजन करणे हे निवडणूक आयोगाचं कार्य आहे. तिसरं, उमेदवाराच्या अर्जांची छाननी करणे. ज्यांनी ज्यांनी अर्ज भरलेले आहेत तो उमेदवार त्या पात्रासाठी योग्य आहे का हे सर्व चेक करून त्यांच्या त्या अर्जांची छाननी करणे. चौथं, निवडणुका घेणे व त्यासंबंधीची सर्व कामे करणे. निवडणुकाच्या रिलेटेड जी काही सगळी कामे असतील ती निवडणूक आयोगाची असतात. आणि पाचवं, राजकीय पक्षांना मान्यता देणे वा मान्यता रद्द करणे हे सुद्धा निवडणूक आयोगाकडेच असते. आणि सहावं, निवडणुकी संद-, संबंधातील सर्व वाद किंवा त्यांच्या ज्या काही तक्रारी असतील त्या तक्रारींचे निवार-, निवारण करणे हे सुद्धा निवडणूक आयोगाचे कार्य आहे. तर या ठिकाणी आपण हे एकूण सहा मुद्दे लिहिलेले आहेत. आता दुसरा, निवडणूक आयुक्त पदाविषयी अधिक माहिती लिहा. निवडणुकीसाठी जो आयुक्त हे पद आहे त्या पदाविषयी आपल्याला अधिक माहिती लिहायची आहे. तर बघा, पॉइंट पहिला, भारतीय निवडणूक आयोग या यंत्रणेत एक मुख्य निवडणूक आयुक्त व अन्य दोन निवडणूक आयुक्त असतात. तिघांनाही समान अधिकार असतात. दुसरा मुद्दा, या आयुक्ताची निवड राष्ट्रपतीकडून होते. प्रशासकीय सेवेतील अनुभवी व्यक्तींची या पदासाठी निवड केली जाते.
तिसरा, संसदेच्या आणि विधिमंडळाच्या प्रतिनिधींच्या निवडणुका निपक्ष आणि खुल्या वातावरणात घेण्याची जबाबदारी मुख्य निवडणूक आयुक्ताची असते. आणि चौथा, निवडणूक आयोगाचे स्वातंत्र्य जपण्यासाठी आयुक्तांना सहजासहजी वा राजकीय कारणासाठी पदभ्रष्ट करण्याचा अधिकार संविधानाने कोणालाही दिलेला नाही. त्यानंतरचा तिसरा प्रश्न, निवडणूक आचारसंहिता म्हणजे काय हे स्पष्ट करा. तर सोपा प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो, बघा याचं उत्तर. पहिला मुद्दा, निवडणूक जाहीर झाल्यापासून निर्णय म्हणजेच निकाल घोषित होईपर्यंत सरकार, राजकीय पक्ष, उमेदवार व मतदार यांनी कोणत्या नियमांचे पालन करावे व कोणते वर्तन करू नये या संबंधीची जी नियमावली निवडणूक आयोगाकडून जाहीर केली जाते त्या आचार नियमावलीस निवडणूक आचारसंहिता असे म्हणतात. तर इथे या ठिकाणी मी हे हायलाइट करते. दुसरा मुद्दा, निवडणुकीच्या काळात गैरप्रकार होऊ नयेत म्हणून आचारसंहिता घोषित केली जाते. त्यामुळे निवडणुका खुल्या वातावरणात व निपक्ष पद्धतीने घेता येतात. तर हे झालं विद्यार्थ्यांनो या प्रश्नाचं उत्तर, आचारसंहिता म्हणजे काय. तर विद्यार्थ्यांनो, याच प्रश्नाबरोबर आपल्या या पाठाचा स्वाध्याय संपलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा. अजूनही जर तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. इथून पुढचे सुद्धा सगळ्या स्वाध्यायाचे व्हिडिओ मी अपलोड करणार आहे. तसेच तुम्हाला हा तुम व्हिडिओ जो आहे आवडला असल्यास तुमच्या फ्रेंड्सना सुद्धा शेअर करा. Thank you, bye bye.